जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीचा फळभाज्यांना बसला फटका शेतकऱ्यांचं नुकसान धुळे जिल्ह्यात सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात अतिवृष्टीने मोठ्या प्रमाणावर हजेरी लावल्याने त्याचा फटका खरीप हंगामाच्या पिकांना मोठ्या प्रमाणावर बसला आहे शेतकऱ्यांचं नुकसान प्रचंड प्रमाणात झालं असून राज्य शासनाकडून आर्थिक मदत घोषित करण्यात आलेली असली तरी अद्यापही काही शेतकऱ्यांपर्यंत ही मदत पोहोचलेली नाही या अतिवृष्टीचा फटका खरीप हंगामाप्रमाणेच फळभाज्यांना देखील बसला असून सततच्या होत असल्या पावसामुळे फळभाज्या सडू लागल्या ला आहेत यामुळे बाजारपेठेत भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांचं देखील नुकसान होत आहे तसेच व्यापाऱ्यांकडून देखील मागणी घटल्याने त्याचाही फटका शेतकऱ्यांना बसत आहे मी गजानन गजानना दरमाळी राणार दुरे डायवरशन आपला हायवे रोडला आणखी जमीन आहे वरकडी हावे रोडला तर आमची दु दूधही निघत होती तर जास्ती पावसामुळे आमचं दुधईचं फार नुकसान झालं एक क्विंटल दीड क्विंटल असा रोज निघत होते कब दुधई पण आता या प जास्त पावसामुळे फार म मोठं नुकसान झालेलं आहे आमच्या नुकसान झाल्यामुळे दुधईचा असा असं खराब झालेला आहे सगळ्या पाणी जास्ती पावसामुळे प पूर्ण दुधही खराब झाले आमची कशी दूध यायचं बघा आहे तर पंचवीस हजारच्या पुढे खर्च आलेला आहे आम्हाला याला की रोज आम्हाला एक क्विंटल प, प, प पंच्याहत्तर कि किलो असा माल निघत होता पण आता जास्त पावसामुळे याचं पूर्ण क्षेत्राचा खराबा आलेला आहे तर गव्हर्नमेंटनी हे लक्ष देणार की पंचवीस हजार रुपये खर्च आलेला होता आम्हाला पण तर आता माणसं लावून ती मजुरीसुद्धा निघणार नाही आहे अशी परिस्थिती झालेली आहे या चार पाच दिवसाचा पावसामुळे जास्ती फारच नुकसान झालेलं आहे आलं त्याचे जे पानं आहे ते पानं बी संपूर्ण पिवळं पडलेले आहे आणि सगळं माल असा डागी निघतो हो आहे त्याच्यामुळे आणि सगळं खंगर असं खंगरसारखं झालेलं आहे सगळं तर तर ग त्याला ढिक पंचनामा करायला आले नाही कोणी येतच नाही पंचनामा करायला अशी परिस्थिती झालेली आहे मक्का सगळं मक मक्क्याचं बी असंच पहिलं नुकसान झालेलं आहे आता भाजीपाला लावलेला आहे त्याचं बी असं नुकसान झालेलं आहे ज्वारी लावलेली होती ज्वारी बी सगळी काळी पडलेली होती बाजरी लावलेली होती बाजरी बी संपूर्ण खराब झालेली होती आता काय करायचं अशी परिस्थिती आलेली दिवाळीला म्हणे गव्हर्नमेंट म्हणत होते की पैसे देऊ असं पैसे टाकणारे अमुक करणारे ढमूक करणारे एकरी इतके पैसे देणारे काही एक रुपया आला नाही आहे धुळ्या जिल्ह्याला अशी परिस्थिती आलेली आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये शेती सगळी त्याच्यामुळे म्हणे लोक म्हणत होते की धुळे जिल्ह्याला बी अतिदृष्टीचा पैसा मिळणार आहे अमुक मिळणारे ढमूक मिळणार काही मिळालं नाही आम्हाला काही नाही करायला बी आले नाही ते धुळ्याच्या शहरमध्ये कोणी तलाटे आला नाही कोणी कृषी अधिकारी आला नाही तर याचं लक्ष दक्षता घ्यावी एवढी आमची विनंती आहे शेतकऱ्यांची